मित्रांनो, bigg boss marathi पाचच्या घरामध्ये संग्रामदादा यांना इजा झालेली आहे. काय झालेलं आहे नक्की पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, एक प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये घरातील सर्व सदस्य आहेत ते कॅप्टन्सी उमेदवारीचा टास्क करताना दिसत आहेत आणि त्या टास्क दरम्यान संग्रामदादा यांना इजा झालेली आहे. मित्रांनो, प्रोमोमध्ये धनंजय दादा आहेत ते बोलताना दिसत आहेत की या गटातून आम्हाला पॅडी पाहिजे. तर दुसरीकडे जान्हवी आहे ती पॅडी दादासोबत बोलताना दिसते की तो त्याची स्ट्रॅटर्जी चेंज नाही करणार. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की धनंजय दादा सूरजला बोलत आहेत की तू अभिजितला पकड आणि दुसरीकडे घेऊन जा. घरातील सर्व सदस्य आहेत ते या टास्क दरम्यान धक्काबुक्की एकमेकांना ओढाओढी करताना दिसत आहेत आणि दुसरीकडे आपल्याला अरबाज आहे तो हे बोलताना दिसतोय की ताई तो बॉल जाऊन घ्या प्लीज. त्यानंतर त्याने संग्रामदादा यांना पकडून ठेवलेलं आहे, पण संग्रामदादा आहेत ते बॉलच्या दिशेने बॉल पकडायला जाण्याचा प्रयत्न करतात, तर अरबाजने संग्रामदादा यांचं टी शर्ट आणि माईक धरून खूप जोरात खेचलेला आहे आणि संग्रामदादा यांचा माईक आहे तो पूर्णपणे तुटून गेलेला आहे आणि टी शर्ट आहे ते फाटलेलं असावं असं वाटतंय आणि ते पुढे जाऊन पडलेले आहेत आणि त्यांना इजा झालेली असू शकते, कारण अरबाज आहे तो ओ शीट म्हणून ओरडताना आपल्याला दिसत आहे आणि ते पुढे जाऊन पडलेले सुद्धा आहेत. तर मित्रांनो, आशा करूयात की संग्रामदादा यांना काहीही इजा झालेली नसावी, कारण त्यांचा गेम आहे तो उत्तम प्रकारे खेळू शकतील. तर मित्रांनो, आता पाहूयात की कॅप्टन्सी टास्क आहे तो सदस्य कशा प्रकारे पूर्ण करतात आणि घराला मिळवून देतात या आठवड्याचा नवीन कॅप्टन. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे की या आठवड्यामध्ये कोणता सदस्य आहे तो कॅप्टन होऊ शकतो? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.